तर ही आरती आम्ही सगळ्यांनी घेतलीच परिवारने, माझ्या यूट्यूबच्या परिवाराला ही आरती माझ्याकडून. तर आता इथे पुढे बसली गणपती बाप्पाला घेऊन सगळं. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इथे दिसत असेल चिमणी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज आहे गणपती विसर्जन, तर पटकन स्वयंपाक करते. तर आज मी करते मेथीची भाजी, चपाती, भात आणि दही आणि काय म्हणता मोदक आणि काहीतरी गुलाबजाम गोड काहीतरी. तर असं नैवेद्य असणार आहे आजचा. तर मिक्स भाजी नाही आणली, मेथीची भाजी आज आणली मस्त बाप्पासाठी. आणि छान मोदक हे घेऊन येणार मी, मोदक आणि काहीतरी गुलाबजाम वगैरे काहीतरी गोडमध्ये. आणि आज दही भाताचा नैवेद्य दाखवणार आजच्या दिवशी. आणि फुलं वगैरे ते पण घेऊन यायचे मला, माळ घेऊन यायची. आणि आपल्या ह्या बाप्पाला पण नैवेद्य ठेवून फुलं वगैरे वाहून छानपैकी आणि बाप्पाची पूजा करून आता सकाळी सकाळी मी उठली, सहा वाजता उठली, दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली आणि पूजा करून घेतली. मी आता स्वयंपाक झालाच ऑलमोस्ट, फक्त पोळ्या राहिल्या माझ्या, पोळ्या करून घेते. आणि मग चला जसं जसं पुढचं येईल. आणि त्याच्यानंतर विसर्जन करून वैभवच्या हॉस्पिटलला पण जायचं आहे आम्हाला, खूप दिवस झाले गेलोच नाही. तर तिथला पण गणपती आहे, तुम्हाला पॉसिबल झालं तर तिथला पण गणपती दाखवतेच. तर चला, तर इथे आता ना गणपती बाप्पाचे जुने फुलं वगैरे काढून घेतले, नवीन आणलेले आहे इथे दुर्वा आणि ते, तर ते घालून घेऊ. आणि हार ते आहे ना ते नदीवरच तिथे. तर आता गणपती बाप्पाचे सगळं जुनं हार ते एका पिशवीत काढून घेतलं, नदीमध्ये वाहून देऊ ते.
ते काढून ठेव.
आणि हे हार आहे ना ते तिथेच काढून घेऊ एका पिशवीमध्ये, ते राहू देते सध्या, मोदक ठेवते. आणि आता हे नवीन हार दुर्वा घेऊन आलेली ना तर ते घालून देऊ. तर एक ह्या गणपती बाप्पाला आणि एक देवाऱ्यातल्या गणपती बाप्पाला घालायचं आहे. तर आता हा हार इथे घालू आपण गणपती बाप्पाला. मस्त छान दिसतो ना, भारी.
हो.
आणि दुर्वा इकडून आहे ना कट कर, तर दुर्वा इथे मी ठेवते, इथे इथे कुठे ठेवू, इथे ठेवू का?
कुठेतरी ठेव जिथे भारी दिसत.
हा इथे, हा बघू शकता. तर इथे ठेवलेलं आहे. आता आपण आरती पण करून घेऊ. तर सगळं जे जुने आहे ना फुलं ते वगैरे ते काढून पिशवीत भरून घेऊ. आणि आता त्या गणपतीला चला, तर ह्या गणपती बाप्पाला घेऊ. असं वाटतं छोट मोठा पडेल हार ना.
हां,
ए
ते हारच त्याला <laughs>
आज आपले गणपती बाप्पा चालले त्यांच्या मम्मीच्या बाप मम्मी पप्पांच्या इथे हिमालयात.
हां हां
बरं का विहान?
हां, माहिती आहे.
हां, आपल्या गणपती बाप्पाला देवाऱ्याच्या. वा छान दिसतंय. त्याच्यानंतर दुर्वा ते असे इथे ठेवू.
ते दुर्वास त्या गणपती बाप्पापेक्षा डोकं डोकंचं मोठं दिसतं.
चला
ते दुर्वाच मोठं दिसतं.
तर आता आम्ही ना गणपती बाप्पाला पण हार वगैरे ठेवून घेतलेला आहे, बाप्पाला पण ठेवून घेतलं इकडे. तर आता ना पूजा वगैरे करून घेऊ, नैवेद्य काढून घेते आता एक साईडला आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता तिकडे वैभवच्या हॉस्पिटलला पण जायचं आहे, तर डबे पण इथे काढून ठेवले मी. आणि इथे चहा ठेवला, म्हटलं चहा पिऊन घेऊ. आणि इथे ना राज स्वीटमधून मस्त ना मोदक आणि ते घेऊन आली मी. तर बघू शकता इथे मोदक आहे, तर ते काढून घेते बाप्पाला. आणि बाकी मग तिथले पेढे खूप छान राहतात, पेढे आणलेले आहे, तुम्हाला दाखवते. विहानला खूप पेढे आवडतात म्हणून मग पेढे घेतले ह्यावेळेस ना.
हां.
बघू शकता मलाई पेढे असं आणलेलं आहे. तर आता नैवेद्य काढून चहा पिऊन मग नैवेद्य काढून घेते. दही पण आणले, दही भाताचा नैवेद्य. तर दही आता थोडं फ्रीजमध्ये ठेवून देते मी. तर चला जेव्हा नैवेद्य काढू ना त्यावेळेस बोलते तुमच्याशी. तर इथे नैवेद्य काढून घेते बाप्पाला. मेथीची भाजी, काल तर मेथीची भाजी मिळालीच म्हणजे एकदम एकच ठिकाणी, एक दोन ठिकाणीच होती, तर त्याच्यामुळे. आणि दही, दही भाताचा नैवेद्य आणि साखर थोडी. आणि इथे आपले पेढे, पेढे ठेवते. त्याच्यानंतर मोदक, मोदक. तर असं नैवेद्य. आणि आता हे मोदक ना दोन डिशमध्ये काढते थोडेसे, ते पण ठेवते मस्त. चला आता आधी ह्या बाप्पाला नैवेद्य दाखवू. बघू शकता नैवेद्य, तर ह्या बाप्पाला दाखवून घेऊ आणि पाणी ठेवून देते. बाप्पासाठी नैवेद्य असं नैवेद्य दाखवलेला आहे. आता आरती करून घेऊ.
तर मस्त आरती झाली बाप्पाची आणि प्रसाद धरा. नाही आवडत, मी पण प्रसाद घेते. वैभवला द्यायचं, खाली पार्सल आलं त्याच्यामुळे तिकडे गेले ते. तर आपल्या बाप्पाची आरती झाली आहे आणि आता विसर्जनाची तयारी. आता सगळं आवरून घेतो, भरून घेतो. नैवेद्य पण एका याच्यात काढून गाईला वगैरे घालून देणार. आणि न्यू तर ही आरती आम्ही सगळ्यांनी घेतलीच परिवारने, माझ्या युट्यूबच्या परिवाराला ही आरती माझ्याकडून. <laughs> चला आता ना सगळं भरून घेते साहित्य आणि बाकीचं पण भरते, आवरते. चला
मी आधी इतका नाराज राहायचो.
गणपतीला ना, हा ना.
हा.
आता हा नैवेद्य आहे ना हा आणि बाप्पा जवळचा तो आता ना एका पिशवीत घेते आणि गाईला घालून देते, कारण काल कालच उद्या सकाळी परत तो कसं हे इथे गाय दिसली का रस्त्याने कुठे तिथे काढून देईल मी. आणि खूप कसं तरी वाटते असं सगळं काढायला, एवढं भारी आणि असं विसर्जनाला खूपच वेगळंच वाटतं. तर पण काय करणार, विसर्जनाचा दिवस आहे. आणि आता इकडचं नैवेद्य घेते हा पण बाप्पाजवळचा. तर आता हा नैवेद्य मी ना गाईला टाकून देणार, म्हणजे ठेवून देणार गाईला आता जाताना. चला आता बाकीचं हे सगळे डबे वगैरे भरून घेते आणि मग गणपती बाप्पाच्या इथलं सगळं पिशवीत काढलं मी. आणि आता आपल्या गणपती बाप्पाला उठवावं लागेल, थोडं हलवून दिलं. कसं तरी वाटतंय ना, कसं वाटतंय?
हा, कस तरी कस तरी.
हा हा ना, आपला बाप्पा ग जाईल आता घरी पाण्यामध्ये. <laughs> कियारा तुला कसं वाटतंय, बाप्पा जाईल घरी? आ जाऊ द्यायचा का बरं, का बरं जाऊ द्यायचं? <laughs> तर सगळं काढून झालं, आता बाप्पाला उचलून घेऊ आणि नारळ ना तिथेच फोडून घ्यावं लागेल प्रसाद. चला डेकोरेशन तर आता उद्याच राहू दिला आजच्या दिवस, आणि उद्या आलो ना तेव्हाच काढू. आणि आज का घाई केली, कारण वैभवच्या हॉस्पिटलला पण तिथला पण गणपती आहे, त्याच्यामुळे एकदम घाई घाईत घाई घाईत सगळं आवरलं. बाप्पाची पू आरती केली वगैरे. आता मस्त बुडवायला जाऊ. कुठे आता विसर्जन कर करायचं ते अजून ठरलं नाही, तुम्हाला दाखवतेच पुढे गेल्यानंतर. चला हे ना ह्याच्यात घे म्हणजे कसे याच्यातच पिशवी, ही पण पिशवी घ्यायची आहे. सगळं ना फुलं वगैरे काय ते जुने हार वगैरे ते होते ते ते वाहायचे, ते घेऊ. आणि आता इथे हे पुसून घ्यावं लागेल. एक अगरबत्ती घ्यावं लागेल. नंतर हे तर राहू दे. आता बाप्पाला ना याच्या सहित उचलावं लागेल. ह्या कियारा ही घेशील हातामध्ये नैवेद्य?
नाही.
<laughs> नाही.
काय?
हे बघ आता कसं उचलायचं, घंटी घ्यावं लागेल ना.
हा घंटी दिवा
दिवा ते घेतले, घंटी धर का हे ठेव ताटामध्ये. हा मग
येईल का उचलता?
नाही.
बघ बर का.
हा उचलता येईल.
हम्म.
गणपती बाप्पा
ते बाप्पा उद्या
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
करूया.
आणि गणपती बाप्पाला मी चाललो होतो, मीच नेते आता.
हा. चला.
चला खाली मी मी बसून घेते गाडीत, मग तुम्ही बाकीच्या वस्तू आणा.
हम्म. हम्म.
गणपती बाप्पा
मोरया. थांबा मला.
आता खरंच कट घ्या नंतर. तर आता इथे पुढे बसली गणपती बाप्पाला घेऊन, सगळं घेतलेले साहित्य. आता नदीवर जाऊ आणि तेव्हाच बोलू. गणपती बाप्पा आणि मी बसलोय पुढे, बघू शकता.
आ बाबे.
कियारा बघू शकता. खूप कसं तरी वाटतंय, पण मग काय करणार. जेवढे फोटो व्हिडिओ काढले तेवढे कमीच आहे बाप्पाचे.
काय ते सापडूच कसं
सापडला? कुठे सापडला?
ते आपलंच घर आहे. खूप बंद केले ते.
तर इथे वैभव नैवेद्य घालताय गाईला.
कुठे टाका ते बॅग तर नाही ना परत.
ते
लॉक लावलं ना?
हा लावलं.
तुला घर परत
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
लवकर या.
चला.
तर हे मालवण आहे इकडे बघू शकता.
राधा थोडी छत्री पुढे धर.
छत्री
विजणार नाही का? हा, पेटले पेटले.
बघा बघा का
हा,
करता करता वार्ता विघ्न
सर्वांगी.
धरा ना गौरी पहिला चंदनाची नीले हरिवराम प्रभु त्वमेव शरणं मम देव देव भावेन वाचा मनसा बुद्ध्यात्मना वा सकल परब्रह्म राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ मोहन कृष्ण चंद्रा. हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे हरे राम.
गणपती बाप्पा
मोरया.
याला
चला, पाऊस थोडा जोरात जोरात येतोय.
तो पण एक हार. हा हा नाही ना. हा बस.
पाऊस थोडा जोरात जोरात.
हा.
घ्या ना, जा ना
तुम्ही घेता का?
तिथपर्यंत चला, तिथपर्यंत जा, तिथून त्यांच्याकडे द्या.
हो ताई, हे घ्यायचं का?
हा घ्यायचं. हे जाऊ शॉल देऊन टाक, शॉल देऊन टाकू. हा बस, हे राहू दे. चला चला गणपती बाप्पा.
मोरया.
चला बघू शकता नदी.
इथे
चल. इकडे झाला खूप पाऊस आणि ते तर अशा पावसात मस्त
चला आता तर
चांगलं आलं. गणपती बाप्पाचं विसर्जन मस्त केलेलं आहे. आणि घरी गेलो, इतकं भिजलो होतो. घरी गेलो, कपडे चेंज केले, परत केस वाळवले. कियाराचे पण वाळवायचे आता रूमवर जाऊन, म्हणजे हॉस्पिटल जाऊन तिथं तिचे वाळून आणि विसरून देणार. आणि इथे विहान कसं भिजलो आपण, इतका पाऊस आला बापरे.
किती भारी.
तर हा इतका पाऊस होता ना, तरी जास्त शूट पण नाही मला करता आलं, पण मग छान विसर्जन झालं.
काय काय दिसलं आम्हाला.
दीदीची छत्री घ्यायची. दे ग, दे ग तुझी छत्री थोडा वेळ दे ना, दे बरं आमच्या बेबीला,
मम्मी बघू दे ना इकडे धबधबा.
हा दे.
आमच्या बेबीला.
हा.
चला ठेवा पटकन, हे करा गणपती आरती करा. काडी लागेल डोळ्याची.
कियारा, कियारा इकडे बघ.
बरोबर
फोटो तुमच्या यात काढा आता.
म्हणून मी तिथे म्हटले होते.
इथे छान वाटतंय ना पाण्याच्या तिथे, मस्त वाटतंय पाण्याच्या इथे.
आरती ओवाळणार तिकडे वाजून राहिलं तर चाललं. तिकडे तुमच्याकडे असं करा करा.
दाखव ती पिशवी आण माझ्याकडे. इकडे उभे राहा या साईडला. काही नाही, इथून पण आरती केली तरी काही नाही.
छत्री सारखं पाहतोय ना.
हा.
दोन तीन तिथे
पिंक कलर ना दिसतो. कियारा, पुढच्या वेळेस त्याला घेऊन ये बरं का छत्री.
गणपती बाप्पा
आणि लक्षात
अरे तो पण घेतोय बघ.
अरे इकडे ये ना इथे. हा, त्याच्या पण हातात दे एक, त्याच्या हातात दे. हा दे. हा.
इकडे या ना तुम्ही, येणार तिकडे.
दे सगळ्यांना दे विहान.
अशा
खाली बघ, खाली बघ.
गाडी धुत त्यांना दे.
चला.
मी आहे आता. आम्ही गणपती बुडवायला आलो, त्याच्यामुळे त्यांना रिकामं वाटायला.
बरं, मी बघतो आधी तिथे जाऊन काय. हां चालेल, ओके. सही घेऊन पाठवून देऊ शकतो. अठ्ठेचाळीस तास झाले असेल तर काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा, फोटो काढा ये मग नाही का तुला काय गणपती घेऊन जातो इकडे फोटो काढ ना.
हां.
काढतोय हा बाळ काढतोय.
मी
तुझ्या दवाखान्यात तुला एक ऐवजी चार इंजेक्शन मारितो आता. एक मध्ये नाही ना ऐक, तू ऐकत चार इंजेक्शन दवाखान्यात आला.
सर या ना इकडे.
नाही नाही, आहेत ना.
इकडे
नाही नाही, इथेच हे करा. हे कान जास्त खोल आहे.
नाही ना, तो उचलेल ना खाली.
रडत बसेल तिकडे.
तो वरतच उचल ना गणपती.
गणपती उचल फक्त पिढ राहिली.
गणपती आणि ते हे लाल पकडा.
कापड राहू दे, कापड राहू दे.
हा?
ते टाकी द्या,
वाहून द्या ते.
गहू टाकी द्या माझा.
वाहून द्या म्हणा.
ना ना, गहू टाकी द्या माझा.
कपडा बी ना.
कपडा राहू द्या, कपडा राहू द्या.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
पुढे नका जाऊ जास्त, चला.
झालं.
भारी सीन येतोय ना डोंगरांचा, पाहिलं किती भारी दिसतंय
हा,
हा.
हा?
मस्त येतो.
टाके पिक्चर शूटिंग करून
हो ना, डोंगराचा सीन पाहिला किती भारी दिसतोय.
खाकीची ना, खाकीची तिथे होतं ना ते.
चला.
कुठे चाललं आता?
तिथे कोणीच नाही. पेशंटचा फोन मला इथंच टाकून गेले.
आजचा विसर्जनाचा दिवस तुमच्यासोबत शेअर केला. नंतर वैभवच्या हॉस्पिटलमधला थोडंसं दाखवलं मी गणपती विसर्जन. तर आता इथे सकाळ झालेली आहे आणि इथे मी आलेली आहे शेवग्याची पानं तोडण्यासाठी, कोवळे कोवळे. तर ते तोडून घेते पटकन. आणि तुम्हाला माहिती आहे शेवग्याच्या पानांचे मी असे कोवळे तोडायचे, शेवग्याच्या पानांचे मुटकुळे, पराठे, भाजी वगैरे करते. आणि सगळ्यांना माहिती की खूप छान चांगले असतात खाल्लेलं. तर त्याच्यामुळे मग मी आता तोडून घेते इथून कोवळे कोवळे पानं, बघू शकता अशी. चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. I hope आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.